नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज चाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात तर चाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊज कटिंग करताना तो साईज थोडीशी मोठी असते त्यामुळं शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात पण शोल्डर न उतरता आपण कटिंग कसं करायचं मुंड्यामध्ये घोळ येऊ नये त्यासाठी आपण काय करायचं ते बघूयात खूप सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला चाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा म्हणजे तुमच्या जे पूर्ण पॉईंट आहे ते लक्षात येतील तर बघा सुरुवातीला आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे म्हणजे समोरचा पाठीमागचा भाग आपण एकदाच तयार करणार आहोत त्याच्यानंतर कुठलाही गणित न करता आकडे मोह न करता आणि जास्तीचं आपण विचार न करता आपण परफेक्ट कटिंग कसं करायचं म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित येईल तर आपला तयार ब्लाऊजची उंची चाळीस साईजचा ब्लाउज असेल तर तयार उंची चौदा किंवा साडे चौदा तरी पाहिजेच म्हणजे साडे चौदा तयार आहे आपण मार्जिनसाठी एक इंच घेतलं साडे पंधरा इंच आहे तुम्ही पंधरा इंचही ठेवू देऊ शकता आपण परत इकडच्या साईडलाही साडे पंधरा इंचाला एक मार्किंग करून घेऊया साडे पंधराला मार्किंग केल्यानंतर उरलेला एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो आपण कट करून घेऊया तर उरलेला पेपर आपण कट केल्याच्यानंतर हा आपण बाई कटिंगसाठी वापरणार आहोत हा आपला पेपर तयार झालेला आहे बॉक्स तर चाळीस साईजचा ब्लाऊज आहे रुंदी आपण इथं तीन इंच घ्यायची आहे शोल्डर आपल्याला इथं साडेतीन इंच घ्यायचं आहे म्हणजे तयार तीन होईल चाळीस साईचा ब्लाऊज आहे समोरील गळा आपला साडेसहा इंच आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे सात इंच इथंही आपलं तीन इंच आहे का गळारुंदी बघून बॉक्स तयार करायचं आहे आणि आपण इथं चाळीस साईजचा ब्लाऊजला समोरचा गळा व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे बघा आता समोरच्या गळ्याला गोलाकर दिल्यानंतर आता आपण मुंडा घ्यायचा आहे चाळीस साईजच्या ब्लाउजसाठी मुंडा जो आहे तो आपला साडेसहा इंच मुंडा आहे आपला तयार सहा अर्धा इंच सा मार्जिन साडेसहा सा। परत आपण इथंही बरोबर आपलं साडेतीन इंच आहे का बघूनच मार्किंग करायचं म्हणजे काय होतं दोन्ही पॉईंट आपले सेम येतात वरती खालती शोल्डर पाठीमाग समोर आणि खालच्या वरच्या भागामध्ये शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येत नाही त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भागाने मार्जिन घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग आपला किती आहे दहा इंच दहा इंच आपलं आणि दीड इंच आपलं मार्जिन ठीक आहे तर आता आपण हा जो आहे तो लाईन सरळ करून घ्यायचा आहे खालच्या ही आपण सेम पद्धतीनं घ्यायचं आहे आपलं मार्जिन सरळ येईल आता आपण बघा हे आपलं काय केलेलं आहे आपण मुंडा घेतलेला आहे समोरील गळा शिलाई मार्जन आपलं हे हा छातीचा चौथा बघा आता मुंड्याला आकार द्यायच्या अगोदर आपल्याला आपलं शोल्डर उतरू नये त्यासाठी आपण बघा अशा पद्धतीनं बाहेरच्या साईडला पाव इंच घेत असतो हे सर्व मार्किंग करायचं आणि हे आपण क्रॉसमध्ये क्रॉसमध्ये हे वरपासून मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपण इथं कारण सगळ्याचा ब्लाऊज आहे इथं घोळ वगैरे करू शकतो त्यासाठी आपण हे केलेलं आहे इथं आपण आता दीड इंचाला एक, एक, एक मार्किंग केली आणि एक इंचाला एक मार्किंग केली आता पेपर आपल्या कर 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 साईडला कर करून घेऊ आकार देण्यासाठी आणि आकार देऊयात आता मुंड्याला आता बघा दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना आपण इथून खालपासून सुरुवात करून व्यवस्थित असा आपण जो पहिला आकार दिला मुंड्याची लाईन आखली तर त्याला हा आकार द्यायचा दीड का हा सर आणि एक इंचाचे जे आहे त्याला आपण कुठून द्यायचं आहे इथून द्यायचं आहे म्हणजे जे छातीचा चौथा भाग आपला आहे तिथून आकार द्यायला सुरुवात करायची आणि जे आपण बाहेर पाव इंच घेतलेलं आहे त्या पाव इंचाला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे आपला इथं बिलकुल घोळ पडणार नाही मुंड्यामध्ये जे काही घोळ पडतो तो बिलकुल आपला पडणार नाही बघू शकता मुंडेचे आकार एकदम खोलगट व्यवस्थित तयार झालेले आहेत त्याच्यानंतर आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे योगपट्टीचं माप आपण आता चाळीस साईजचा ब्लाउज आहे त्यामुळं इकडच्या साईडला साडेतीन इंच घ्यायचं आहे पावणे तीन इंच घ्यायचं आहे इथंही आपण बरोबर पावणे तीन इंच घ्यायचं आहे आणि आपण इथं पावणे तीन इंचा बॉक्स तयार केलेला आहे <laughs> आता बघा आपण हे क्रॉस पट्टीला आकार कसा द्यायचा हे जे माप आहे आपलं ह्याच्यावरती आपण बरोबर तीन इंचाला एक मार्किंग करायचे आहे आणि इथून आपल्याला कर्व मध्ये खालच्या साईडला हे घ्यायचं आहे किंवा आपण इतर साईडला घ्यायचं हे इथून आपण हे असं आपण कर्वमध्ये वरती आकार देऊ घ्यायचा आहे हे क्रॉस पट्टीचं आपलं मार्किंग झालेलं आहे मार्किंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे कटोरीचं माप टाकताना बघा खूप सोप्या पद्धतीने आपण माप टाकत असतो दहा इंच आपल्या छातीचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन साडे अकराचा मध्ये काढायचं आहे आपल्याला बरोबर डबल फोल्ड टेप करायचं आपल्याला आता आपण हा मध्ये काढलाय तर आता आपला अडीच इंचा जो मुंडा आहे तिथून खाली आपण आता आपण हा अडीच इं एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली आपण पावणे तीन इंच घ्यायचं आहे तीन इंच घेतलं तर हे चालतं आणि पावणे तीन इंच घेतलं तर ही चालतं पावणे तीन इंचाला एक मार्किंग केलं समोरच्या गळ्याला बरोबर एक इंच घेतलं आणि आता आपण हे तिन्ही पॉईंट आपण जॉईन करून घ्यायचे आहेत हे अशा हे असं तर बघा आपली ही कटोरी तयार झालेली आहे अशा पद्धतीनं हे आपलं चाळीस साईजची कटोरीचं माप तयार झालेलं आहे बघू शकता आता इथं जर देताना आकार व्यवस्थित आला ना तर मग आपली नंतर ही कटोरी व्यवस्थित येते त्यामुळं आपण सुरुवातीलाच आकार देताना व्यवस्थित देऊन घ्यायचं आहे बघू शकता कटोरीचं आपलं परफेक्ट असं गोल आकारमध्ये मार्किंग झालेलं आहे ही आपली चाळीस साईजची कटोरी आहे काही झाली नाही आता आपण हे कट करायचा आहे कट करताना आपण इकडच्या साईडने कट करायचं एक्स्ट्राचं जे आहे ते सुरुवातीला कट करायचं आता दीड इंचा जो मुंडा आहे तो कट करायचा नंतर समोरचा गळा तुमचा पाठीमागचा गळा समोरच्या गळ्यापेक्षा जर कमी असेल तर तुम्ही गळारुंदीला कट द्या आणि दोन्ही पार्ट वेगळे करा आता आपला पाठीमागच्या गळा समोरच्या गळ्यापेक्षा जास्त आहे त्यामुळे आपण दोन्ही गळे कट कर करून घेतले आहेत आता आपण दोन्ही पार्ट वेगळे करायचे <दख़ागा> दोन्ही पार्ट वेगळे केल्याच्यानंतर नंतर आता आपण हे जे आहे ते थोडी वेगळी करायची एक इंचाच्या मुंड्याला आकार देऊन मीचा त्याच्या अगोदर आपण गळा घेऊयात तर पाठीमागच्या गळ्याची उंची जेवढी असेल तेवढी घ्या तुम्ही इथं आपण तयार आपली अर्धा इंच मार्किंग म्हणजे साडेनऊ इंच आता आपण इथं साडेनऊ ला एक मार्किंग केलेलं आहे साडेनऊ ला मार्किंग केल्यानंतर इथं आपण जो पाहिजे तो आपण इथं आकार इथं चौकोनी आकार ता ठेवलेला आहे मी तुम्हाला इथं गोल द्यायचा असेल तर गोल पण देऊ शकतात आणि हे आपण असं कटिंग झालेलं आहे पाठीमुस्त भागाचं पण परफेक्ट असं आता पाठीमुसचा भागही व्यवस्थित झालेला आहे तर आता आपण बाईचं कटिंग करून घेऊया आणि मग कटोरी वाढवून घेऊया आता आपण तर आता आपल्याला बाई कटिंग करताना आपण बघा छातीचा चौथा भाग घेत असतो बाहेरुंदीसाठी आणि बाहीची उंची जेवढी आहे तेवढी घ्यायची आहे तयार उंची आपली सहा आहे अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे अर्धा इंच मार्जिन साडेसहा चाळीस इंच बाईची रुंदी कुठल्या ही साईडला दहा इंच घ्यायचं आहे म्हणजे छातीचा चौथा भाग चाळीसचा चौथा भाग येतो आपला दहा इंच साडेसहा कॅपायट इथं आपण सहा आहे तीन इंच घेऊयात तिथं दीड इंच घेतलं इथंही दीड इंच घेतलेलं आहे आपण आणि आपण हा एक इथून दुसरा आकार दिला दंड घेर आपला सात इंच सा। पण चाळीस साईज आहे आपली आहे आपण कटोरी वाढवून घेऊयात आता आपण ही कटोरी आहे जशी आहे तशी मार्किंग करायची कटोरीला आपण वाढवताना काय करायचं आहे सुरुवातीला कटोरी आपली जशी तशी मध्य काढायचा आहे जेवढं अंतर येईल तेवढ्याचं तुम्ही मध्ये काढून घ्या प्रत्येक साईज प्रत्येक साईजनुसार कमी जास्त होतं मध्ये काढला त्याच्यानंतर इकडच्या बाजूला घ्या इथंही दीड इंच घ्या आपण जिथं मध्ये काढलाय तिथं खाली दीड इंच घ्या पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे बाजूला सोप्या पद्धतीत होत फक्त आपण व्यवस्थित गारुंदी शोल्डर मुंडा घेऊन मार्किंग व्यवस्थित केलं पट्टीचा वापर केला सरळ जर आपलं मार्किंग आलं डबल माप टाकायचं खालच्या था, साईडला वरच्या साईडला प्रत्येक पे कटिंग करताना म्हणजे काय होणार कमी जास्तच नाही कमी जास्त झाल्यामुळं आपला ब्लाऊज हो आहे तो न झाल्यामुळं परफेक्ट येतो तर तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीनं ब्लाऊज करतील मग का ब्लाऊज कधीच बिघडत नाही तर माझ्या पद्धतीचे जे ब्लाऊज असतात ते कधीच म्हणजे बिघडत नाहीत तुम्ही सहज कटिंग केलं तरी ब्लाऊज आपला परफेक्ट येतो म्हणजे येतो इकडचं मार्किंग इकडे ठेवायचं का सोपे आहे चाळीस साईजची कटोरी आपण इथे तयार केलेली आहे तर बघा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं बघा थोडीशी आपली कटोरी एक्स्ट्रा पाहिजे म्हणजे जोडताना आपल्याला कमी वगैरे पडू नये म्हणून पण कटोरी आहे ती एक्स्ट्राच ठेवत असतो हे समोरचा पाठ हा पाठीमोरचा पाठ आणि आपली भाई अशा पद्धतीने मी तुम्हाला चाळीस साईजच्या ब्लाऊज परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेला आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला वी ते नक्की सांगा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद